G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
महागाव तालुक्यातील सवणा येथे राहणारे रमेश जाठवा वय 28 वर्ष व अशोक जाठवा वय 42 वर्ष या दोघांचाही पाय फ्रॅक्चर झाला आहे. तर जिंतूर येथील चारचाकी चालक आदित्य पोकडवार हा किरकोळ जखमी झाला आहे. पुसद ग्रामीण पोलीस ठाण्याकडून मिळालेल्या माहितीनुसार चारचाकी वाहन क्रमांक MH 22 AW 2011ने जिंतूर वरून माहूर गडावर ड्रायव्हरसह पाच जण दर्शनासाठी पुसद मार्गे जात होते. तर रमेश जाठवा व अशोक जाठवा हे दोघे भाऊ सवनावरून पुसद येथे कामानिमित्त दुचाकी क्रमांक MH 29 BJ 9950 याने पुसद येथे येत होते. अशावेळी चारचाकी चालकाने त्यांच्या ताब्यातील वाहन भरधाव वेगाने व निष्काळजीपणाने चालवल्याने त्यांच्या वाहनावरील नियंत्रण सुटल्याने दुचाकीला जबर ठोस मारली. अपघातात स्विफ्ट डिझायर कार तीन वेळा पलटी झाल्याची माहिती प्रत्यक्षदर्शनी पोलिसांना दिली आहे. या भीषण अपघातामध्ये दुचाकीचा अक्षरशः चुराडा झाला असून चारचाकी स्विफ्ट डिझायरचा समोरील भागाचा देखील तुरडा तुरडा झालाय. दुचाकीवरील दोन्ही जखमींना नांदेड येथे तात्काळ उपचाराकरिता दाखल करण्यात आला आहे. प्रशांत देशमुख, यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.